स्वागत आहे तुमचं एस होम बेकर या चॅनलमध्ये. संकट चतुर्थीला आपण बाप्पासाठी वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवत असतो. आज आपण मस्त एक मोदकचा प्रकार पाहणार आहोत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. इथे मी पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये तीन चमचा एवढं मी तूप टाकत आहे. आपण आज बेसन आणि नारळाचे मोदक पाहणार आहोत. आता आपण थोडं थोडं हलकं गरम करून घेऊया. इथे दोन वाटी एवढं मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे, ज्या आपण हे घरीच दळलेलं पीठ आहे. ते एक वाटी टाकलं, तर अजून एक वाटी आपण याच्यामध्ये टाकूया. तुम्ही एक कोणतं पण वाटीचं प्रमाण घेऊ शकता. आता बेसन आणि आपण तूप चांगलं मिक्स करून घेऊया. तळापासून आपल्याला ढवळत हे मिक्स करायचं आहे. आता अजून एक आपण एक चमचा एवढं तूप टाकूया. आपण याच्यामध्ये एकदम तूप टाकणार नाही, जसं आपल्याला लागेल तसं आपण तूप टाकत जाणार आहोत. आता हे पण आपण चांगलं मिक्स करून घेऊया. इथं आपलं चांगलं मिक्स झालेलं आहे. आता याला आपण पाच मिनटं चांगलं भाजून घेऊया. आपल्याला गॅस स्लोच ठेवायचा आहे, गॅस स्लोवरच आपल्याला भाजायचा आहे. आता इथं पाच मिनटं झालेले आहेत. आता अजून एक चमचा आपण याच्यामध्ये तूप टाकूया आणि याला चांगलं मिक्स करून घेऊया. आता हे तूप टाकलेलं आहे बघा, आता आपलं आता घट्ट व्हायला चालू झालेलं आहे. आता आपण हे तूप चांगलं मिक्स करून घेऊया आणि अजून याला पाच मिनटं चांगलं स्लो गॅसवर आपल्याला मस्त आपलं बेसनचं पीठ भाजून घ्यायचं आहे. बघा आता पाच मिनटं झालेले आहेत, आपलं आता बेसन हे चांगलं भाजून झालेलं आहे. थोडासा गोल्डन ब्राऊन आपल्या बेसनाला कलर आलेला आहे. बघा आता अजून इथे मी पाच मिनटं चांगलं भाजून घेतलेलं आहे. टोटल मी इथे वीस मिनटं एवढं भाजून घेतलेलं आहे. याला आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता ज्या वाटीने दोन वाट्या आपण बेसन घेतलं होतं त्याच वाटीनं ओलं खोबरं मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे, ते पण टाकूया आणि त्याला पण आपण चांगलं मिक्स करून घेऊया. हे मोदक खायला एवढे टेस्टी लागतात ना की तुम्ही एकदा नक्की ट्राय करा.
आता हे आपलं चांगलं मिक्स झालेलं आहे. त्याला आपण चांगलं पाच मिनटं अजून आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. आपलं नारळ आणि बेसन चांगला मिक्स झाला पाहिजे आणि चांगला एकत्र. आता आपण हे चांगलं पाच मिनटं चांगलं भाजून घेऊया. आता बघा आपलं हे चांगलं भाजलं गेलेलं आहे. आता इथे मी काय काजूचे तुकडे टाकत आहे. तुम्हाला जे ड्रायफ्रूट आवडत असतील ते तुम्ही टाकू शकता. तर हे पण चांगलं आपण दोन तीन मिनटं चांगलं भाजून घेऊया. आता दोन तीन मिनटं झालेलं आहे. आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे, नाही तर खाली आपलं बेसन नारळ करपू शकतं. आता ज्या वाटीने आपण नारळ आणि बेसन घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी एवढं दूध घेत आहे. आता ते टाकूया आणि ते पण चांगलं मिक्स करून घेऊया. दूध टाकल्यामुळे आपल्या मोदकला मस्त चव येते. याच्यामध्ये आपण मावा हे काही पण वापरलं नाही, पण दूध टाकल्यामुळे आपल्या मोदकला मस्त अशी टेस्ट येते, म्हणून इथे आपण दूध वापरत आहोत. तर बाकीचं पण दूध टाकूया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. आता हे आपलं चांगलं मिक्स झालेलं आहे. त्याच्यावरती आता आपण झाकण ठेवूया आणि फक्त एक मिनिटाची वाफ काढूया. आता एक मिनिटं झालेले आता एक मिनिटं झालेले आहे. आता बेसन आणि रव्याने चांगलं दूध आपलं शोषून घेतलेलं आहे. आता बघा परत आपण याला तळापासून ढवळूया आणि याला थंड बाजूला प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. आता जे मिश्रण घेतलं होतं त्यातलं मी अर्धं मिश्रण घेतलेलं आहे, बाकीचं बाजूला ठेवलेलं आहे. त्यामध्ये चार चमचे एवढं मी पिठी साखर टाकत आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त पण करू शकता. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये जास्त पण टाकू शकता आणि कमी गोड पाहिजे असेल तर कमी पण टाकू शकता. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपली साखर चांगली मिक्स झालेली आहे. इथे मोदकचा साचा घेतलेला आहे, त्याला तूप लावून घेऊया.
बघा इथे आता तूप लावून चांगलं तूप लावून घेऊया आणि याला बंद करूया आणि आता मिश्रणचा गोळा करूया आणि मोदकच्या साच्यामध्ये भरूया. आपल्याला खालपर्यंत चांगलं दाबून भरायचं आहे, त्यामुळे आपल्या मोदकाला मस्त शेप येतो. आता आपण मोदकच्या साच्यामध्ये चांगलं मिश्रण दाबून भरूया. तर बघा आपलं मिश्रण चांगलं भरलेलं आहे. आता याला आपण अलगद खोलायचं आहे, नाही तर आपले मोदक तुटू शकतात. बघा किती मस्त आपले मोदक तयार झालेले आहेत. या दुसऱ्या साईडनं पण आपण अलगद काढून घेऊया. बघा किती मस्त आपले मोदक तयार झालेले आहेत. तर बाकीचे पण आपण असे तयार करून घेऊया. बघा किती शेप मस्त आले आणि खायला पण एक नंबर लागतात. तर आपण बाकीचे असेच करून घेऊया. इथे मी अकरा मोदक करून घेतलेले आहेत. बघा किती मस्त आपले घरच्या घरी मोदक तयार झालेले आहेत आणि शेप पण किती मस्त आपल्या मोदकाला आलेला आहे. त्याच्यावरती मी काही पिस्त्याचे काप लावलेले आहेत. आता एक मोदक मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा किती मस्त आपला मोदक तयार झालेला आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा.